नमस्कार. आता नाव कसं तुमचं?
आदित्य नंदकिशोर लिंगायत.
आदित्य नंदकिशोर लिंगायत.
लिंगायत.
गाव साखरपा पाटोळेवाडी.
साखरपा गोरवाडी. पाटोवाडी.
दादा, आज ही जोडी आणली, जोडीचं नाव काय?
याचं नाव शिवा आणि याचं नाव जीवा.
जीवा आणि शिवा. यांचं नाव तुम्ही ठेवलं की पहिल्यापासून नाव आहे?
नाही, आम्ही
तुम्ही ठेवलंय. काय बघून नाव ठेवलं याचं सांगाल काय?
काय असं बघून नाही.
ओके, म्हणजे आवडलं म्हणून ठेवलं, बरोबर.
आवडलं.
म्हणजे मला असं वाटतं की तुमचा याच्यावर जास्त जीव असावा म्हणून त्याचं नाव जीव ठेवला, असं काय? ओके, ठीक आहे. दादा, बैल कुठून खरेदी केला होता?
बैल मी आरवलीतून खरेदी केली.
कितीला घेतलेली?
ही 60,000ला घेतली होती.
60,000ला जोडी घेतलेली. अगोदर या जोडीचा कुठे गुलाल झालाय काय?
नाही, काय माहिती.
अगोदर काय माहीत नाही काय? ओके, म्हणजे बैल आता म्हणजे चिखल नांगरणी स्पर्धेला पहिल्यांदाच आणला आज.
पहिलंच मैदान आहे.
ओके, ह्याच्या अगोदर तुम्हाला नाद होता काय बैलगाडी क्षेत्रामध्ये?
नाद आम्हाला लहानपणापासून आहे.
होय, म्हणजे जोडी होती काय अगोदर?
जोडी होती मोठी, पण अशी स्पर्धेसाठी नाही आणलेली.
ओके, काय होतं जोडी, आठवणीतील जोडीचं सांगाल का नाव?
राजा आणि सर्जा.
राजा आणि सर्जा. ओके, गुलाल किती झाले सांगाल काय त्या जोडीचे?
बोलायला नाही, आम्ही हे पहिल्यांदाच घेऊन आलो शर्यत.
म्हणजे शेतीसाठी होती. ओके, आजचं हे साखरपा भडकंबा गावचं मैदानाबद्दल काय सांगाल? दाखवलं का आजचं मैदान?
दाखवलं मैदान.
ओके, मैदान कसं आहे?
मैदान बऱ्यापैकी आहे, चांगलं मानता येणार नाही मैदानाला.
ओके, का थोडं म्हणजे नवीन असल्यामुळे मला वाटतं थोडे दगडी असतील ना, खड्डे म्हणजे रुपन.
दगडी नाही, खड्डे आहेत भरपूर.
ठीक आहे, वरून राजाचं थोडंसं अजूनपर्यंत पावसाचं पण प्रमाण थोडं कमी आहे. ठीक आहे, स्पर्धा ही नक्कीच होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा माहीतच आहे, आपण सुद्धा काय करू शकत नाही त्या रोपणीला वगैरे. तर ह्या बैलाबद्दल काय सांगाल, जीवाबद्दल?
ह्या बैलाबद्दल
खासियत काय सांगाल, म्हणजे त्याची सवय वगैरे असं काय आहे का आठवणीत?
सवय हा एकदम माणसं आहे, एकदम गुणी आहे आणि शांत आहेत दोन्ही पण बैल.
ओके, हां, ओके. आणि ह्या बैलाबद्दल काय सांगाल?
हा पण बैल तसंच आहे, एकदम शांत गुणी.
ओके, तुमच्या दावणीला आजपर्यंत घाटी जनावरं किती झाली सांगाल काय?
हो, घाटी जनावर किती झाली? 40 एक जोड्या झाल्या.
ओके, आजचं साखर मैदान झालं बरोबर, म्हणजे साखर मैदान चालू आहे. आजच्या ह्या मैदानाला येण्यामागचं तुमचं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे
वैशिष्ट्य म्हणजे आवड होती म्हणून आणले, घेऊन आलो.
हां,
जवळच घराजवळच मैदान आहे म्हणून घेऊन आलो.
बैलांना तालीम वगैरे देता का तुम्ही?
तालीम आम्ही नाही दिलेली.
नाही दिलेली, म्हणजे घरी प्रॅक्टिस वगैरे म्हणा किंवा असं काय?
हा, एकदा दोनदा दिलेली, पळवली.
ओके, बैलांची निगा कशी राखता सांगाल?
त्यांना 4 दिवसांनी धुतो, त्यांना खाणं वगैरे व्यवस्थित टायमावर पाणी.
ओके, खाद्यासाठी काय टाकता तुम्ही?
आम्ही पत्री पेंट वापरतो, अजून दुसरं काही नाही.
पत्री पेंड. अजून दुसरं काय? दुसरं काय नाही. ओके, ह्याच्या अगोदर ज्या मालकाकडे होती बरोबर, त्यांचं नाव सांगाल काय?
हा, ते मालकाचं
ओके, ठीक आहे. त्यांच्याकडून तुम्ही घेतलात, त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे काय खरेदी म्हणजे खायला वगैरे खायचे ते माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
ओके. आता ह्यांचं चारण्याचे आता जे चारा बरोबर झालाय चालू, बरोबर काय? छोटे छोटे गवत चालू झालंय, ते गवत वगैरे चारा घालता की फक्त सुकी दावणीला आपण खाद्य घालतो तेच?
सुकी दावणीला घालतो तेच घाल चालू आहे आता सध्या.
ओके. 2024मध्ये आजचं पहिलं मैदान आहे, बरोबर?
पहिलं महिना
मला वाटतं अजून भरपूर अशी मैदानं होणार आहेत, तर तुम्ही अजूनपर्यंत लांब कुठपर्यंत जाल अशी तुमची अपेक्षा आहे?
मैदानावर जिथं जायला शकतो तिथपर्यंत जाणार.
ओके. पहिलं मैदान पालीमध्ये झालं, त्यावेळी तुमच्याकडे जोडी नव्हती.
त्यावेळेस जोडी होती, पण जरा शेतीची कामं चालू.
शेतीची कामं शेती जोडीने केलं करून आले का? किती केली शेती सांगाल काय?
शेती अख्ख्या
हां.
शेती खूप आहे, अख्ख्या वाडीची शेती आमच्या बैलाने केली.
ओके. आणि शेती करून आज शर्यतीला आलेत, बरोबर? तुम्हाला जास्त कुठचा बैल आवडतो याच्यामध्ये दोनापैकी एक?
हा आवडतो मला.
हा आवडतो, जास्त प्रेम आहे त्या बैलावर, बरोबर?
ए ते नको. Normal normal.
बैलांची सुट्टी कशी आहे सांगाल काय?
सुट्टीला आहे, दोन्ही पण व्यवस्थित आहेत.
ओके. याची साईड कुठची आहे?
याची डावी साईड आतून हा पब्लिकला
डाव्या साईडून आतून, आणि हा पब्लिकला बोलतो, बरोबर? आजचा म्हणजे किती सेकंदाला बसेल अशी अपेक्षा वाटते तुम्हाला, अंदाज?
सेकंदला तरी
मला वाटतं लॉक किती सेकंदाला होईल मैदान सांगाल काय आजचं?
आमचं माहित.
दादा वय किती आता?
माझं वय 20 वय आहे.
20 वर. शिक्षण?
शिक्षण 10वी प्लस ITI.
10वी प्लस ITI. तुला बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरण्याचं मागचं कारण सांगशील का? म्हणजे का आवडलं बैलगाडी क्षेत्र?
नाद होतो म्हणून आलो.
नाद होता म्हणून आलास, बरोबर? आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरून तुला लोकांसाठी काय, म्हणजे आपले जे मित्रवर्ग आहेत, आता तुझं 20 वर्ष आहे, बरोबर? नक्कीच तुझं मित्रपरिवार पण तेवढाच असणार आहे आणि तुझा नाद आहे, बरोबर? तू तुझ्या मित्रांना काय संदेश देऊ इच्छितोस की आपल्या बैलगाडी क्षेत्राबद्दल किंवा ह्या नादाबद्दल?
सर्व कामधंदे करून हे जोपासणं, छकड्याला कधी पोहलेले नाही.
दादा मला एक तुला असं विचारायचं आहे की आपली ही जी जोडी आहे, बरोबर, खिल्लार, तर ही जोडी आपल्याला आता पावसाळी सीझनला चिखल नांगरणी स्पर्धेसाठी बघायला मिळते, तर छकड्याला ही जोडी पाहायला मिळेल काय पळताना?
भेटेल भेटेल.
हो, thank you दादा, तुझा बहुमूल्य वेळ मला दिलात, बरोबर? तर माझ्या फक्त भटकंती या चॅनलकडून दादा तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि तुझ्या जातीवंत जनावरांसाठी माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.